विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार तोफा अखेर थंडावल्या आहेत. आता उद्या मतदान होणार आहे. पण अशातच पुणे जिल्ह्यातील जुन्नरमध्ये एक विचित्र घटना समोर आली आहे. junnar vidhansabha मतदारसंघामध्ये नगर कल्याण महामार्गावर SST पथकाने प्रेशर कुकरचा एक ट्रक पकडला आहे. या ट्रकमध्ये तब्बल 1361 कुकर आढळले आहेत, त्यामुळे खळबळ उडाली आहे. याबाबत आळेफाटा पोलिसांनी सांगितलं की नगर कल्याण महामार्गावर आणि SST पथकाला एक ट्रक प्रेशर कुकर घेऊन येणारा ट्रक मिळून आला. त्याची बेल्टी चेक केली असता ट्रक लातूर येथून अहमदनगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यात माल पोच करण्यासाठी जाणार होता. मात्र ट्रक राहुरीकडे न जाता आळेफाटा दिशेने येत होता म्हणून संशय आला. त्यांनी ट्रक आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात दिला असता पोलिसांनी चालकाकडे अधिकची चौकशी केली असता आळेफाटा येथे प्रेशर कुकरचा ट्रक घेऊन येण्यास सांगितलं असं सांगितलं. ट्रकमधील 1361 प्रेशर कुकर आळेफाटा इथं काही लोकांना वाटले जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. विशेष म्हणजे याच मतदारसंघात अपक्ष उमेदवार आशा बुचके यांचं चिन्ह हे प्रेशर कुकर असल्याने चर्चांना उधाण आलं आहे. या प्रकरणाची पोलिसांनी अधिकची माहिती निवडणूक विभागाला दिली असून अधिकचा तपास करून पुढील कारवाई केली जाणार आहे.